महिपाळगड मराठी शाळेचा कोल्हापूर जिल्ह्यात डंका, मजरे कार्वे केंद्राच्या शिरपेचात चंदेरी तुरा, जिल्ह्यात दुसरा क्रमांक. मजरे कार्वे केंद्रात महिला शिक्षकांची संख्या अधिक आहे. वार्षिक तपासणीमध्ये महिलांना प्रतिनिधित्व देण्याच्या हेतूनं महिला तपासणी पथक हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. स्पर्धेत विद्यामंदिर महिपाळगड शाळेनं जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावला. महिपाळगड मराठी शाळेचा कोल्हापूर जिल्ह्यात डंका वाजत असून मजरे कार्वे या केंद्राच्या शिरपेचात चंदेरी तुरा रोवला गेलाय. सर्व वर्गांची विषयावर गुणवत्ता, शालेय परिसर, पोषण आहार योजना, गणवेश, पुस्तक वाटप इत्यादी सर्व बाबींची वस्तुनिष्ठ पाहणी करण्यात आली. वस्तुनिष्ठ आणि पारदर्शक अशी वार्षिक तपासणी घेतल्याबाबत मुख्याध्यापक विठोबा पेडणेकर यांनी सर्वांचे आभार मानले. महिला तपासणी पथकात पथक प्रमुख सुमन सुभेदार यांच्या मार्गदर्शनाखाली शीतल पाटील, संगीता जळगेकर, चंदा घसारी, मनीषा पावशे, मीना लोबो यांनी कामकाज पाहिलं. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.